नमस्कार. गुंगीचे औषध विकणारे जेलबंद. धुळे स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जाणून घेऊया सविस्तर वृत्त. मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणाऱ्या गुंगीकारक औषध व टॅबलेट विना परवानगी कब्जात बाळगणारे व विक्री करणाऱ्यांवर धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कारवाई करत आरोपींना जेलबंद केले. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धुळे शहरातील संतोषी माता चौकातील शिवतीर्थजवळ कल्पेश गोकुळ जगदाळे वय वीस वर्ष व अजय श्रावण कोळी वय वीस वर्ष, दोन्ही राहणार खुर्देबू, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे हे संशयास्पद अवस्थेत दिसून आलेत. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे चार बॉक्समध्ये एकूण बत्तीस हजार आठशे बत्तीस रुपये किमतीचे मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणारे गुंगीकारक औषध, कफ सिरप व झोप येण्यास झोप येण्यासाठीच्या गोळ्या मिळून आल्यात. याबाबत धुळे शहर पोलीस स्टेशनला संबंधितांवर गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे पारधी पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, औषध निरीक्षक Kishor Deshmukh, assistant sub inspector Sanjay Patil यांनी कारवाई केली. संपादक Yogesh Patil, Vande Bharat news update, Shirpur, Dhule.
L C B धुळेमार्फत आपण एक ठिकाणी आपण ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या धुळे शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघेही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष वीस, आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष वीस. हे दोघेही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण दोनशे सोळा कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण बाराशे अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होती याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर त्या दोघांनी अटक केलेली आहे.